रामकृष्ण हरी, श्री गुरुदेव दत्त. हे बघा, आज काल आम्हाला आमचे जोडीदार बापूराव फुलपगर यांनी आम्हाला आमंत्रण दिलं होतं. त्यांच्या घराची पूजा आहे नवीन. बघा, वास्तूचं काम केलं आहे, त्यांच्या घराची पूजा होती. तर ते काय आम्हाला आमच्याकडे गुरुवारचा कार्यक्रम असल्यामुळं आम्हाला काय येता आलं नाही. तर सकाळी गावात आल्यावर म्हणले बा कमीत कमी आता आमची उत्तर पूजेला तरी या, म्हणजे आम्हाला जेवढं समाधान होईल त्याकरता आम्ही बघा ही मंडळी बघा हे आग सर्व आम्ही बघा आता यांच्या पूजेला आलोय बघा आता.
बागायत
तर आता यायलाच पाहिजे, कारण ते आमच्या जीवाचे जीवलग आहेत लहानपणापासून. हां, हे बघा, हे बापूरावचं हे जुनं घर बघा इथे आता नवीन बंगल्याचं काम केलंय बघा ते. हे नवीन त्यांनी वास्तू बांधली बघा इथं.
पुढे तू निघेल तू.
आणि इथंच आमचे भाचे दौंडकर हे पण इथं बघा उत्तर पूजेसाठी इथं आलेले दिसतात. कारण काय उत्तर पूजा म्हणलं आता कमीत कमी उत्तर पूजेला तरी जायला पाहिजे का. तुम्ही उत्तर पूजेला झाली का? हां, तुम्ही रात्री रात्री तुम्ही बंद झाला असता.
नाही, रात्री दीदीला सोडवाय कात्रजला गेलो आणि ट्रॅफिक मध्ये उशीर झाला
हां,
आमंत्रण बार्शीचं पण लग्नाला तरी आले ना.
अरे काल ट्रॅफिक लय जाम होतं बरीचशी.
कोरेगाव मध्ये, मग मला यायला 9:30 वाजले, म्हणून मग रात्री मला येता नाही आलं.
नाही नाही नाही, काल लोक ट्रॅफिक मध्ये लय गुंतली.
हे येणार होते, हे पुण्याला गेले, उशीर झाला त्यांना यायला.
हां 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 हां, नाही नाही, काल ट्रॅफिकला लय जाम होतं काल ट्रॅफिक, बरीचशी लोक म्हणजे अडकली होती.
देशमुख सरांच्या एक दीदी आली होती.
हां, ते बघा सगळे आम्ही आता उत्तर पूजेला आलोय. म्हणलं चला भाऊ आता कमीत कमी उत्तर पूजे तरी भेट घ्यावा म्हणून. आता त्यांनी आता लयच आग्रह झाला तर यायला पाहिजे, कारण ते आमचे जीवाचे जीवलग मित्र आहेत बघा. हे आमचे मोड्यातले बघा, हे आमदार म्हणतो आम्ही त्यांना, पण हे सुभाषराव श्रीपती बेंद्रे आहेत बघा. हे पण आमचे जोडीदार आहेत बघा. हे सगळे एकत्र आहे बघा. चला धन्यवाद. उत्तर पूजा काय मांडली नाही, केली नाही बघा अजून. तर आता हे उत्तर पूजेचं बघा आता आता आरती घेऊन आता उत्तर पूजा आता आम्ही करणार आहे बघा. तर हे आम्ही <laughs> पाच जोडीदार मित्रमंडळी सगळे आल्यात बघा. तर हे बघा इथं अगदी व्यवस्थित असं आहे बघा. हे बंगल्याचं काम झालं आहे बघा इथं. हे सगळं हे किचन वगैरे हे सगळं इथं. हे इथं बघा पाठीमागं इथं हा वरती वर जायला जिना आहे बघा. आणि इथं एक बेडरूम आहे. सुंदर असं बांधकाम केले बघा. इथे एक बेडरूम आहे बघा हा. आणि वर हा जिन्याने वर जाण्याचं आहे, वर टेरेसवर. हे इकडं संडास बाथरूम वगैरे सगळी इकडे ही व्यवस्था केलेली आहे बघा. हे बघा आता इथं दर्शन घेतो बघा, सगळे दर्शन घ्या सगळे.
हा,
आता गुरुदेव दत्त महाराज की जय.
वा वा, अतिसुंदर. भाऊ या ना इकडं बसा तिथं, इकडे या. राहू द्या का ते पाकिट उचकून राहू द्या.
हा, ते गायांना धरायचे. निवद पण चालवले का?
थांबा एक मिनिट.
हे बघा, व्यवस्थित असं पूजेचं काम चालू आहे बघा. आता आमची मंडळी बघा आता दर्शन घेतात, आता आरती घेऊन उत्तर पूजा होईल बघा. तो सुंदर असं झालेलं आहे. आता विनाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उठी शेंदुराची, कंठी धरते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव.
हिरे जडित मुकुट शोभतो गळा,
जय
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर
फणीवर वंदना, सरळ सुंदर वक्र सुंदर त्रिनयना,
दास रामाचा वाटपाहे सजना, संकटी
पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव.
दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना,
दास रामाचा वाटपाहे सजना,
संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन मूर्ती. जय देव जय. घालीन लोटांगण तीन रूप तुझे. उत्तर पूजा झाली बघा. आता आरती घेऊन आता शिरूरला जायचे बघा आता. तर चला म्हणलं आता ते बाळा बापूसाहेब काय ऐका ना, तर उत्तर पूजा आलो, बरं झालं जरा उत्तर पूजा सत्यनारायणाच्या पूजेचा लाभ झाला, चांगली गोष्ट आहे. आता पण चहा म्हणजे चहा नको, आता फक्त पाणीच घेऊन समाधान मानायचं बघा आता.